आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. परभणी जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक 8 दिवसातून घेऊन ठेपले असता जनतेचे काय मत आहे, आम्ही आज जाऊन विचारपूस केली आणि लोकांचे मत विचारले. जनता काय म्हणाली ते पुढे पहा. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
आज जिंतूर शहरात आपण पोहोचलेलो आहे. सध्या निवडणुकीचं वारं ते जोरानं वाहत आहे. परभणी लोकसभेत आता अवघ्या काही 8 दिवसावर निवडणुका आलेल्या आहेत. लोकसभेचा वारा जोरात सुरू आहे. परभणी लोकसभा हे मोठ्या लोकसभा बहुजन वंचितचे सध्या ओबीसी वर्सेस मराठा ही लढत जोरात पाहायला भेटत आहे. तर आपण जे लोकसभा मतदारसंघात परभणीच्या जिंतूर येथील मतदारांचे काय म्हणणे आहे ते पाहण्यासाठी आज आपण जिंतूर शहरात आलेलो आहोत. पाहूयात मतदारांचा कौल कोणाला.
खासदार जिल्ह्याचा विकास करण्यासारखा खासदार पाहिजे आपल्याला, कामधंदे लागण्यासारखा.
या अगोदर जे खासदार होते त्याबद्दल आपलं काय विकास केलेले किंवा नाराजगी?
सत्ता त्याची नसल्यामुळे त्यांनी काही विकास केलेला नाही ना. विकास सत्तेवर आधारित राहते ना.
सध्या परभणी असं पाहायला भेटतंय की ओबीसी वर्सेस मराठा यावर काही कोणाला तडा भेटेल?
हे काय सांगू शकत नाही. आता जिल्ह्याचा पुरा आखाडा आपल्यापाशी नाही ना. आपण आपल्या कामधंद्यात आहे. जिल्ह्याचा आखाडा आपल्याला माहित नाही सगळा आराखडा.
तरी जिंतूर खासदाराचं काम असतं सगळ्या पूर्ण जिल्ह्यावर लक्ष ठेवणं. तरी जिंतूरसाठी काही विकास कामं केलेले आपल्याला आठवत आहे? जिल्ह्यात 8 दिवसावर मतदान निवडणूक आलेल्या आहे लोकसभेच्या. तर त्या निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस असं तापत आहे. जसं नैसर्गिक वातावरण बदली होत आहे तसं निवडणुकीचं वातावरण हे होत आहे. आपलं मत कोणाला आपण निवडणूक घेईन असा आपला एक अंदाज आहे.
आपण मशालच करणार आहे. 10 वर्ष बघितलं आपण का बीजेपी सरकार काय करते काय नाही करत ते आपण 10 वर्षामध्ये बघितलेलं. आणि 10 वर्षामध्ये त्यांना म्हणलं होतं की बा शेतकऱ्याचा दुगणे भाव करा. दुगणे भाव काय झाला आज मला सांगा तुम्ही. ज्यावेळेस आपण सोयाबीन 2014 मध्ये सोयाबीन 7200 दिली, त्या आज ते 7200 म्हणल्यावर आज 14,400 झाला असता, तर ते डबल तिच्याच जागेवर अजून कमी केलेले 4200 वर सोयाबीन आलेले. मला सांगा का दुगणे भाव केलेले शेतकऱ्यासाठी? जे खताचं जे बॅगीचं 800 रुपयाचं जे होतं ते आज मला सांगा तुम्ही 1600 रुपयाला बॅग भेटायली, 1600 1650 पर्यंत बॅग भेटायली. DAP म्हणा कोणतेही खत म्हणा. मग ते आज मला सांगा दुगणे भाव ते झालं, पण ते शेतकऱ्याचं काय होणार?
सध्या जिल्ह्यात असं एक वातावरण तयार होत आहे की मराठा वर्सेस ओबीसी. यावेळेस जर असं काही निर्णय झाला तर मतदानात कोणाला याचा तडा जाऊ शकेल?
नाही नाही नाही, मग मला सांगा, जातीवादीचं इलेक्शन हे आज आपल्या परभणीमध्ये आहे जातीवादी. मला सांगा, इथून मागं काऊन नाही झालं जातीवादीचं इलेक्शन?
या अगोदर खान किंवा बाण हा निर्णय आता खान पण नाही आणि बाण पण नाही, तर मग आता ओबीसी आणि मराठा सुरू करण्यात येत आहे.
हा निर्णय होता. बाण पण नाही. मला सांगा, मशाल. हा, मग हे जातीवाद हे इलेक्शन आता होणार नाही.
यावेळेस
आम्ही ठामठोकपणे मशालला आम्ही मतदान देणार. मला सांगा, ओबीसी मध्ये आहे आता दोन दोन तीन पक्ष आहेत ना, टीव्ही आहे, दुसरं आहे, मग त्याला काऊन नाही सांगत तुम्ही? जामकरला का सांगता? मला सांगा, टीव्हीच आहे, दुसरे आमचे बंजारा समाजाचे भरपूर आहेत ना, दोन तीन उमेदवार आहेत ना, मग त्यांना सांगा ना तुम्ही ओबीसी, ते बी ओबीसी मध्ये आहेत.
तर मुस्लिम मतदान किती किती निर्णायक ठरू शकेल आपल्याला वाटतंय?
मुस्लिम मतदान 70% निर्णायक आपल्या मशालला ठरू शकते, 70% आपल्या जिंतूर विधानसभामध्ये.
सध्या 8 दिवसावर आपल्या परभणी जिल्ह्याचा लोकसभेचं मतदान येऊन ठेपलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, सध्या ओबीसी मराठा असं पाहायला भेटत आहे, तर त्याबद्दल कोणाला दगा भेटेल जर असं ओबीसी मराठा विरुद्ध झालं तर?
मराठा और बंजारी OBC के सब वोट सिटी को जाते हैं और मराठे के वोट जाते हैं मशाल को. तो अब दोनों में फाइट है, कौन निकलेगा बोल नहीं सकते.
तो इसके बाद फिर मुस्लिम मतदान किसको गिरेगा ऐसा आपको लगता है?
मुस्लिम मतदान 100% ऐसा किसको गिरने का चांसेस नहीं है, लेकिन मुस्लिम मतदान ज़्यादा मशाल को गिरेगा, कुछ मतदान 30% तक सीटी को गिरेगा.
मुस्लिम 30% मतदान सीधे गिरने का ऐसा अंदाजा है?
अंदाजा है.
अच्छा, 70% मशाल को मतदान गिरेंगे.
हाँ.
अच्छा, तो ये दोनों के इसमें समझो कि मुस्लिम मतदार निर्णायक ठहर सकते हैं.
निर्णायक है.
अपने इधर कुछ केंद्र शासन से जो रनिंग खासदार है, उनके कुछ विकास कामें वगैरह हुए हैं, उनके काम कैसे?
एक आदमी बहुत अच्छा है, वो काम का आदमी है, सबसे मिलनसार है, सबसे मिल के रहता.
जे शिवसेनेत फूट पडली आणि जे आपले परभणीचे खासदार जे आज उद्धव ठाकरे सोबत आहेत, जे त्यांना की निष्ठावान कार्यकर्ता म्हणून वरतून सगळे पूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी आज आपले परभणीचे आमदार असो, राहुल पाटील किंवा खासदार असो, ते दोन्ही पण उद्धव साहेबाचा आज पण साथ देत आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हो. आम्ही बंडू बॉसला याच्यामुळे ओळखतो की शिवसेने हे बाकीचे गद्दार आमदार 50 खोके एकदम ओके असे लोक निघालेले आहेत. मात्र एवढं काही असताना बंडू बॉसनी आणि राहुल पाटलांनी शिवसेना सोडली नाही, ह्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेत.
निष्ठावंत असल्यामुळं.
तर असं काही लोकांचं असं म्हणणं येत आहे की लोकसभा निवडणूक झाल्यावर ते काही जी उरलेली शिवसेना आहे ती पूर्ण शिंदे गटात जाणार आहे.
हो. हो. नाही नाही, ही गोष्ट शक्य नाही. उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे जनता आहे, लोकांची सहानुभूती वाढली. यावेळेस 21 पैकी उद्धव साहेबांच्या 20 जागा येण्याची आम्हाला खात्री आहे.
मुस्लिम मतदार किती निर्णायक ठरू शकेल?
मुस्लिम समाज हा 90% यावेळेस यांच्याच माग आहे, उद्धव साहेबांच्याच माग आहे.
हे
आपल्या परभणी जिल्ह्याचा विचार केला तर आपलं लोकसभेचं मतदान भाजपला जाईल असं आम्हाला वाटतं एकंदरीत.
हो, अच्छा, समजा भाजपकडून जे अधिकृत उमेदवार आहे जानकर साहेब सिटी त्यांना जाईल.
कारण याच्यावर हो हो.
सध्या जिल्ह्यात असं एक वातावरण तयार होते, ओबीसी वर्सेस मराठा, जर असं झालं तर याचं नुकसान कोणाला होईल?
असं काही नाही, पण आता पत्रकार मीडियाला वाटत असेल ओबीसी मराठा आहे म्हणून, पण तसं काय
नाही, आम्ही काही जणांना आता विचारत आहोत तर कोणी म्हणते की आम्हाला आरक्षण दिलं नाही, त्याबद्दल आम्ही आमच्या समाजाबद्दल आम्ही आमचा समाज बघणार, असं काही जणांचं मत आलंय.
नाही. तसं तुमचं साहजिक आहे म्हणणं, पण तसं काही उद्रेक नसावा.
अच्छा,
सगळेजणच बीजेपीच्या मागे जातील असं वाटतंय, कारण सगळ्या सुविधा पाहिल्या, एकंदरीत रस्त्याचे कामं पाहिले तर या काळात चांगल्या बऱ्यापैकी झालेत.
सध्या महागाई
कुणबी आणि मराठा समाजाचा जो प्रश्न आहे तर कुणबीचे सर्टिफिकेट वाटप चालू आहे, लोकांना प्राप्त व्हायले ते.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सरसकट आमची जी मागणी होती, आमची कुणबीची मागणीच नव्हती.
नाही, असा आग्रह धरणं, हट्ट धरणं साहजिक आहे, पण प्रमाणपत्र इश्यू व्हायले हा रास्त मुद्दा आहे. हा, खरंच जर आरक्षणच दिलं नसतं आणि कुठं काही चान्सच मिळाला नसता मराठा समाजाला तर मग हरकत होती त्यांचा उद्रेक करणं, पण असा उद्रेक करू नये त्यांनी. पण
सध्या दिवसा आपण एक व्यापारी आहात, आपल्याला सगळं मार्केटची व्यापारीचे सगळं जाणीव आहात. सध्या दिवसेंदिवस जे महागाई वाढत आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, आता महागाईचा दर तर दिवसेंदिवस वाढतच जाणार. जशी फॅसिलिटी वाढायली महागाई त्या प्रमाणात वाढणारच. भावही शेतकऱ्यांना जसं थोडंफार का होईना, आता सिजनेबल जसे भाव असतात त्या प्रमाणात राहतेच. आणि कुठलाच
शेतकरी पण काही नाराज दिसत आहेत.
असतील ना, बरेच शेतकरी नाराजही असतील, याच्यात काही वाद नाही. पण सगळं काही केंद्र शासन जबाबदार आहे असं काही होत नाही. प्रत्येक बाजू आपापली लावून धरली तर प्रत्येकाला समाधान मिळण्यासारखंच असते त्याच्यामध्ये. असं काहीच नाही की खरंच बाबा शेतकरी नाराज आहेत आणि केंद्र शासनाच्या कुठल्याच योजना शेतकऱ्याला लागू नाहीत, असंही काही नाही.
शेतमालाला भाव वगैरे कसा वाटतंय?
शेतमालाच्या भावात घसरण झाली, पण याच्या अगोदर 350 पुढे जातच नव्हतं हे सोयाबीन असो कोणतं.
हो.
आज सोयाबीनचे काय भाव चालू आहे?
आता 4.5 पस्तोर आहे. माझा एकच वर्ष 7,000 झाला म्हणून पब्लिकचं म्हणणं आहे की मोदीने भाव कमी केला.
अच्छा.
हा, दुसरं काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतंय, भाव मोदीच्या वेळेस कमी झाला किंवा काँग्रेसच्या काळात कमी झाला?
आमचं मत आहे की मोदीच्या हातात एकट्याच्या काहीच नाही, असं आमचं मत आहे.
मोदी तर पंतप्रधान आहेत, त्यांच्या हातात आहे असं जनतेचं म्हणणं आहे.
हा, नाही तसं नाही, त्याच्या हातात असलं तरी त्याच्या पाठीमागे दुसरी पब्लिक असते. म्हणजे स्वतः तुम्ही कारभारी आहेत म्हणजे तुम्हाला पब्लिकचं ऐकूनच करावं लागेल.
आपलं म्हणणं आहे की आपलं सगळ्यांचं बघावं लागतं, हे आपलं म्हणणं आहे.
हा हा, सगळे हा आपलं हे म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
तर सध्या आपल्या लोकसभेतून कोणाचं गुलाल उधळेल असं आपल्याला वाटतंय?
आता आमचं तर म्हणणं आहे मोदी साहेबाचं.
अच्छा, समजा जानकर साहेबाला सिटीला है ना, मग आता उद्या मोदी साहेब येणार आहेत परभणीत, उद्यासाठी.
हा, आमचं हेच मत आहे. हा, उद्या येणार आहे आमच्याकडे. आम्ही असे मत आमच्या जवळ 24 तास रेडिओ असतो.
अच्छा, आपण रेडिओ समजा सगळं ऐकत असतो.
सगळ्या तुमचा कोणता माणूस कोणत्या पक्षाचा आहे, कुठं उभा राहिला, फक्त लिहिणं नाही आम्हाला, पण आम्ही भाषणावरून कळू शकतो की ह्यो माणूस कोण्या पक्षाचा आहे.
अच्छा अच्छा,
तुमचे नारायण राणे असो, तुमचे गोपीनाथ मुंडे ते गेलेच, त्याच्या हर प्रकारच्या माणसाला.
हो ना. आता उद्या आपली जायची तयारी झाली सभेला.
हो हो.
जर थोडासा विचार केला तर मग भाजपच महत्वाचा आहे.
अच्छा, आपल्याला का बरं भाजप असं महत्वाचं वाटतंय?
कारण कसं की आपल्याला म्हणजे आता मी राष्ट्रवादी बघितली, काँग्रेसवाले बघितले आणि भाजपवाले इथून मागचे बघितले होते, पण आता एकच नाडा, फक्त मोदी. मोदी साहेबासारखा एकही पंतप्रधान या भारताला लाभणार नाही आणि होणार बी नाही.
बरोबर.
जर योगी जर पुढे जर उभे राहिले मोदीच्या समोर तर योगी, बस, पुन्हा कोण नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेस हे समजा जनतेला माहिती आहे, यानं काय केलं, कोणासाठी काय केलं, येणं स्वतःसाठी प्रॉपर्टी घेतल्या असतील, कमील्या असतील, काही घेणं नाही. गोरगरिबासाठी जर एकमेव जर अन्नदाता जर असेल तर मोदी,
योगी किंवा मोदीला बघून आपण भाजपला मतदान करणार.
बस. 100%, 100%.
ओके,
जातीचा इथं पातीचा काही विषय नाही. मराठी असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, काहीच घेणं देणं नाही, फक्त.
असं आपल्याला वाटतंय.
बंडू बॉस येणार आहे, तर त्यांचंच वातावरण आता सध्याला पहिल्यापासून सारखंच आहे. इथून वरती जे चालू आहे तर सारखं बंडू बॉसचीच हवा फुलं आहे आणि आम्ही वोटर आहेत, आम्ही पण बंडू बॉसलाच मतदान करणार.
अच्छा, आपल्याला बंडू बॉसला मतदान करावं असं का वाटतंय? कारण विरोध
बीजेपीला खूप कंटाळलो आहे, तर GST समध्याच गोष्टीमध्ये बीजेपीला कंटाळून आता बंडू बॉसला आम्हाला मतदान, राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायचं.
महाविकास आघाडीला आपल्याला मतदान करायचं.
हो हो.
तर काही मतदारांचं असं पण म्हणणं आहे की इथं OBC versus Maratha असं वातावरण तयार केलं जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, ओबीसी मराठा हा जातीवाद नाहीच, फक्त कंटाळलेले लोक आहेत, ते फक्त बीजेपीला कंटाळलेले आहेत.
अच्छा, सध्या शेतमालाचा जे भाव आहे त्याबद्दल आपलं काय?
शेतीला खूप सोयाबीनला याला भाव नसल्यामुळं, कापाशीला भाव नसल्यामुळं उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सोयाबीन 7,000-7,500 रुपये, कापसाला 12-13 हजार रुपये भाव होता आणि तीच आम्हाला अपेक्षित आहे. हे बीजेपी सरकारकडून होत नसल्यामुळं लोक शेतकरी वर्ग हे कंटाळलेला आहे ग्रामीण भागातला समजा.
बीजेपी वाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना डबल भाव जे आमचं होतं आम्ही ते केलंय, शेतकऱ्यांच्या खात्यात दर महिन्या 2 महिन्याला पैसे टाकत आहोत.
साध्या साधा 2 एकर 4 एकर वाला शेतकरी जरी करता असेल वर्षाला 6,000 रुपये देतो, मात्र गरीबाचे 50,000 1 लाख रुपयाला लुटायले सरकार, बीजेपी सरकार.
तर आपला पूर्ण निर्णय आहे की मशाल आपल्या जिल्ह्यातून
निघणार, 100% निघणार. मी दररोजचे जवळपास 10-20 गावं फिरत असतो, माझ्याकडे काही दुसरं काम आहे तर प्रत्येक गावचा रिपोर्ट नुसार मी सांगतो मशाल ही 100% निघणार.
ते रनिंग खासदार आहे त्यांच्याबद्दल आपली काही नाराजगी?
एकदम चांगली आहे.
त्यांचं काम कसं आहे?
एकदम चांगलं, छान एकदम.
अच्छा. अच्छा.
त्याने आतापर्यंत याला बी काम केलं चांगलं, लॉकडाऊन मध्ये बी केलं, असे प्रत्येक जागेवर काम चांगलंच केलं त्यांनी.
अच्छा, आपल्या जिल्ह्यात त्यांनी काही विकास कामे केंद्र शासनाकडून आणलेले?
त्याने आणले चांगलेच, पण ते जागेवर झाले नाही, पण काम चांगलं केलं त्याने आतापर्यंत.
अच्छा. येणाऱ्या निवडणूक मशाल आपल्या इथून येईल असं आपलं मत आहे.
100% आहे.
बाजूला घे जाईल.
आपलं मत आपल्याला तर असं वाटतं की जानकर साहेबालाच आम्ही मतदान करावं.
अच्छा.
हो, आपल्याला चांगल्या परिस्थिती चांगलं दिसते मोदी साहेबांचं काम, वरच्या लेवलला दिसतं चांगलं, त्याच्यामुळे खालच्या लेवलला तसंच काम करावं वाटतंय.
तर जानकर साहेबाला मतदान करण्यामागचं कारण काय? मोदी साहेब आहे का किंवा विकास पाहिजे असं आहे?
आम्हाला विकास झालेला आहे आणि याच्यानंतर होणार बी आहे. मोदी साहेबांना आम्हाला भरपूर विकास केला, ज्याला घर म्हणलं त्याला घर भेटलं, ST फुकट आहे आम्हाला, राशन फुकट आहे आम्हाला. त्याच्या नियमानुसार आम्ही आता इकडे जानकर साहेबाला आम्ही मोदीच्या नावानं मतदान करू शकतो.
ST घरदार आपल्याला फुकट भेटले, परंतु आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी काय काय फॅसिलिटी आपल्याला भेटल्या आता?
लेकरं कसे शिक्षण आता मोठाले झाले लेकरं आमचे, आता तिकडे मागले आम्हाला काही तेवढं कळत नाही ना.
सध्या OBC versus Maratha असं आपल्या लोकसभेत मतदारात असेल, आपले परभणी जिल्ह्यात असं पाहायला भेटत आहे, मराठा वर्सेस OBC असं जर झालं तर निवडणुकीत कोणाला तडा भेटेल असं आपल्याला वाटतं?
नाही, असं काही होऊ शकत नाही. ते आता ते निवडणूक आल्या की ते चालूच राहत असते, पण जे असतं तेच राहत असते.
कारण सध्या प्रचार असं सुरू झालंय की मराठा उमेदवार आणि OBC उमेदवार.
नाही नाही, असं होऊ शकत नाही. सरकार सगळ्याला धरून सारखं चालत असते. निवडणूक आल्या की ते चालूच राहत असते.
नाही, जर असं झालं तर समजा मतदाराच्या मनात OBC आणि मराठा असं फूट पाडण्यात आली तर त्याचं कोणाला नुकसान भोगावं लागेल असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, तसं होऊ शकत नाही. भोगायची गरजच नसते कोणाला, हे सारखं लेवलला सरकार चालत असते.
परभणी लोकसभेच्या संदर्भात बोलायचं झालं तर इथं तिन्ही पक्ष बलाढ्य आहेत आणि तिन्ही पक्षाने एक चांगले उमेदवार दिलेले आहेत. त्याच्यापैकी वंचित बहुजन आघाडीचे जे हवामान अभ्यासक आहेत पंजाबराव डखसाहेब आहेत, एक चांगले सुसंस्कृत शिकलेले आणि एक चांगले उमेदवार दिलेले आहेत. परभणी जिल्ह्याचा इतिहास पाहता अगोदर खानपाजी का बानपाजी हा होता, तर यावर्षी त्या पद्धतीने न होता यावर्षी मराठा किंवा ओबीसी कार्ड हे चालत आहे. या दोघाला गाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी व रिपब्लिकन सेना बाकी सर्व संघटना यांनी मिळून दिलेला आदरणीय पंजाबराव डखसाहेब हे सर्वसामान्य शेतकऱ्याचे व बहुजनाचे उमेदवार असल्यामुळे यावर्षी 100% वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डखसाहेब हे 100% निवडून येतील.
वंचित बहुजन आघाडीला <clears throat> Bahujan Samaj पक्षाचं काही जे बहुजन जे आलमगीर खान जे उमेदवार आहेत बहुजन पक्षाचे मायावती यांचे, तर त्याबद्दल त्यांना काही त्यांचे मत काही ते डिवायडेशन होतील असं वाटतंय.
यावेळेस मुस्लिम समाज असन, ओबीसी समाज असन, मराठा समाज असन, हे जातीपातीमध्ये न अडकता किंवा खानपाजी का बानपाजी याच्यामध्ये न अडकता शिकल्या सवरलेले आणि उच्च शिक्षित माननीय आमचे पंजाबराव डख साहेब हे 100% निवडून येतील अशी आम्हाला 100% गॅरंटी आहे.
सध्या ओबीसी वर्सेस मराठा जे चालू झालेलं आहे तर याचं कोणाला नुकसान भोगावं लागेल?
नुकसान पाहिलं तर खरं पाहिलं तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती, पण परभणी जिल्ह्यामध्ये विकासाचा मुद्दा यांनी कोसो दूर ठेवलेला आहे. यांनी जातीपातीचं राजकारण करून समोर ही निवडणूक उभी केलेली आहे. तरी बी वंचित बहुजन आघाडी ही जातीपातीचं राजकारण न करता समतेचं समानतेचं राजकारण करीत आहे आणि दिलेले आमचे उमेदवार पंजाबराव डख साहेब हे 100% निवडून येतील आणि 100% येणार म्हणजे येणारच आहे.
काही मतदारांचं असं कौल आहे की जानकर साहेब बाहेरचे असो का परभणी जिल्ह्याचे असो, पण ते मोदी साहेबांच्या <clears throat> त्यांच्या निर्णयावर त्यांच्या आदेशावर निवडणूक लढवत आहेत. मोदी आहे तर मग आम्ही मतदान त्यांनाच करणार.
तो राजकीय जे काही बीजेपीचे लोक आहेत ते राजकीय त्यांचे ते त्यांना मतदान करतात, पण सामान्य जनता ही गेल्या 5 वर्षापासून होरपळत आहे. या सामान्य जनतेला त्यांच्या पोटाशी त्यांच्या जीवनाशी निगडीत आणि परभणी जिल्ह्याच्या निगडीत जे काय इथं उमेदवार पाहिजे होता लोकसभेचा तो उमेदवार त्यांना दिसत नाही. आदरणीय आमचे पंजाबराव डख साहेब त्या याच्यामधून परभणी जिल्ह्यासाठी भूमिपुत्र असल्यामुळे ते पंजाबराव भूमिपुत्र असल्यामुळे पंजाबराव डख साहेबाला 100% या बारीच्या जनता कोल देईन आणि निवडणूक मध्ये निवडून आणतील, 100% गॅरंटी आहे.